नमस्कार शेतकरी मित्रांनो, Jay Shetakari Raja ह्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण ह्या व्हिडिओमध्ये महाराष्ट्राचा पुढील तीन दिवसाचा हवामान अंदाज अगदी अचूक आणि सविस्तरपणे तेवीस, चोवीस आणि पंचवीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस या तारखेचा. तर या तारखेच्या दरम्यान वातावरणामध्ये जबरदस्त बदल होऊन महाराष्ट्र राज्यामध्ये वादळ निर्माण होत आहे आणि याच वादळाचा परिणाम महाराष्ट्रामध्ये काही जिल्ह्यात जबरदस्त राहील, काही भागात मध्यम जोरदार पाऊस, मेघगर्जना, विजांच्या कडकडाटासह जबरदस्त बघायला मिळणार आहे. सविस्तर अंदाज जाणून घेऊया, पण तत्पूर्वी सर्व पिकांचे बाजारभाव, शेतीविषयक माहिती, शेतीविषयक मार्केट रिपोर्ट तसेच दैनिक बघण्यासाठी आजच यूट्यूब ह्या चॅनलवर जाऊन Jay Shetakari Raja हे यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन बटन नक्कीच दाबा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेचच्या लगेच बघायला मिळतील. तसेच व्हिडिओ संपूर्ण बघा, मध्ये स्किप करू नका, कारण प्रत्येक जिल्ह्याचा आणि तालुक्याचा हवामान अंदाज सांगितलेला आहे. मग चला तर जाणून घेऊ पुढील हवामान अंदाज सविस्तरपणे. वीस एकवीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस या तारखेपासून वातावरणामध्ये बदल बघायला मिळणार आहे. तर अरबी समुद्राच्या उत्तर आणि पश्चिम भागामध्ये अर्थात मिनिकॉय मालदीवच्या आसपासच्या भागामध्ये नव्याने कमी दाबाचे क्षेत्र निर्माण होत आहे. तर ह्या कमी दाबाच्या क्षेत्राचे रूपांतर बावीस आणि तेवीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस या तारखेला तीव्र वादळामध्ये होणार आहे. तर ह्या वादळाचा परिणाम काही भागामध्ये महाराष्ट्राकडे देखील बघायला मिळणार आहे. तर हे वादळ कोकण किनारपट्टीच्या भागापासून काही अंतरावर निर्माण होत आहे आणि बंगालच्या उपसागराकडून येणारे वारे अरबी समुद्रात दाखल होत आहे. या स्थितीचा परिणाम कमी दाबाचे क्षेत्र निर्माण होत आहे वीस आणि एकवीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस या तारखेला. तर या वादळाचा परिणाम महाराष्ट्रामध्ये तेवीस, चोवीस आणि पंचवीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस या तारखेला महाराष्ट्रामध्ये वादळी वाऱ्यासह पावसाचा जोर जबरदस्त राहील. काही जिल्ह्यामध्ये मुसळधार पावसाचा अंदाज, काही भागामध्ये विजांच्या कडकडाटासह जोरदार वारा देखील बघायला मिळणार आहे. तर सविस्तर अपडेट जाणून घेऊया तेवीस, चोवीस आणि पंचवीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस या तारखेचा महाराष्ट्राचा सविस्तर हवामान अंदाज. तर सुरुवात करूया दक्षिण भारतापासून. तर दक्षिण भारताकडे पावसाची स्थिती पाहिली असता केरळ, कर्नाटक, गोवा, तेलंगणा, आंध्र प्रदेश या भागामध्ये भयंकर ढगफुटी सदृश्यसारखा पाऊस विजांच्या कडकडाटासह बघायला मिळणार आहे. तर या तारखेला या पावसाचा अंदाज राहील. भारताच्या पूर्व भागाकडे जोर वाढलेला राहील. हैदराबाद, विजयवाडा, रामगुंडम, विशाखापट्टणम इकडे मुसळधार पावसाचा अंदाज आहे. वादळी वाऱ्यासह राहील. कांतमल, भुवनेश्वर, जगदलपूर इकडे जोरदार पावसाचा अंदाज राहील.
रायपूर, कोरबा, राऊरकेला मध्यम हलक्या पावसाचा अंदाज आहे. तसे महाराष्ट्राकडे जोर दक्षिण आणि कोकण विभागामध्ये जास्त राहील. तसे दक्षिण पश्चिम महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र आणि मराठवाडा या विभागातही विजांच्या कडकडाटासह जोरदार पावसाचा अंदाज असून इतरत्रही मध्यम जोरदार पावसाचा अंदाज बघायला मिळणार आहे. तर सविस्तर अंदाज जाणून घेऊया. तर सुरुवात करूया दक्षिण कोकणापासून. तर दक्षिण कोकणातील सिंधुदुर्ग जिल्ह्यापासून सुरुवात करूया. तर सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये पावसाचा अंदाज घेतला असता तर अंबोली, सावंतवाडी, किनारपट्टीचा परिसर, कुडल, महापन, वेंगुर्ला, अरोस, पारसेम, अल्रोना, पेडशी या भागात अतिवृष्टीचा जोर वादळी वाऱ्यासह राहील. आणि कर्नाटक राज्याचा परिसर बाची, बेळगाव, राणाकुंडे, चांदगड आणि तसेच गवाली, गुंजी या भागात बहुतांश ठिकाणी मुसळधार पावसाचा अंदाज राहील. तसे कोल्हापूर जिल्ह्याचा परिसर बघितला असता आजरा, नेसरी, अड्डाला जबरदस्त स्वरूपात राहील. कुरणवाडी, सांकेश्वरा, चिकोडी या भागातील जोरदार पावसाचा अंदाज आहे. गारगोटी, कापसी, निपाणी, जेएनवाडी, राधानगरी मुसळधार पावसाचा अंदाज राहील. इस्पुर्ली, कागल, कोल्हापूर, इचलकरंजी तसेच जतबील, किनी, कोडाली, अष्टा, परोळा इकडे मुसळधार पावसाचा अंदाज बहुतांश ठिकाण राहील. तर रत्नागिरी जिल्ह्याचा परिसर बघितला असता या भागातील पावसाचा जोर जबरदस्त राहील. कडेगाव, पटेगाव, तिगळा, कणकवली, वायगणी, मालवण, पोंडा इकडे मुसळधार पावसाचा अंदाज आहे. आणि रत्नागिरी जिल्ह्याकडे कुणकेश्वर, विजयदुर्ग, वडापेठ, पूर्णगड, रत्नागिरी, नेरवा, मुलगुण जोरदार पावसाचा अंदाज राहील. खारेपाटण, गगनबावडा, राजापुरे पट्टण इकडे तुफान पावसाचा अंदाज आहे. लांजा, बेलकर, साखरपा, संगमेश्वर, माकंजर या भागातील जोरदार पावसाचा अंदाज राहील. कोल्हापूर जिल्ह्याकडे मलकापूर, कोकरोड, जतबील, किनी, कोडाली जोरदार पावसाचा अंदाज आहे. सांगली जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज बघितला असता सल्लागा, शिरगुपी, कुडाची, रायबाग, हिडकल आणि देवणकाठी, गोकाक, अलकांगी इकडे तुफान पावसाचा अंदाज राहील. सांगली, मालगाव, देसिंग, तासगाव, अष्टा जोरदार पावसाचा अंदाज आहे. आणि इस्लामपूर, रामपूर, पलूस, मेढा, उडाले, कराड, कडेगाव, विटा जोरदार पावसाचा अंदाज या भागामध्ये सातारा जिल्ह्यात राहील. सातारा जिल्ह्याच्या पश्चिमेकडे कोयनापटण, अरळ, आरवाडे सर्वात मध्यम स्वरूपात राहील. किनारपट्टीचा परिसर हेदवी, गुहागर, मारगाव, तांबे, लोटे, चिपळूण, खेड, चाकदेव, घोगरे, दापोली, पाचपाणी, कलसित, मंडणगड या भागातही जोरदार पावसाचा अंदाज आहे. महाबळेश्वरलाही मध्यम पावसाचा अंदाज राहील. देवरा, मोलदिक्सल, निंदाल, देवडी, सातारा मध्यम स्वरूपात राहील. लाटे, फलटण, लोणात, खंडाळा इकडे मध्यम पावसाचा अंदाज बघायला मिळणार आहे. महाड, वर्धन, गोरेगावलाही मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज हा बहुतांश ठिकाण राहील. तसे सोलापूर जिल्ह्याचा परिसर बघितला असता बारामती, लुसुंबे जोरदार स्वरूपात राहील. आणि वांगी, केरण, इंदापूर, खोंडे, सेल्सेस, परंडा, करमाळा जोरदार पावसाचा अंदाज आहे. अकलूज, माळशिरस, बेलापूर, पंढरपूर, करकंब, करडी, मंगळवेढा तसेच आटपाडी, चिणके, सांगोळे जोरदार पावसाचा अंदाज आहे.
आणि सोलापूर जिल्ह्यामध्ये कुरुविलाटी, सोलापूर, मंगोळी, मंद्रुप, पलसंग, अक्कलकोट, सल्लागर, वडगरी, अलो, तुगाव, उज्जैन, घोटाला रे तुफान पावसाचा अंदाज राहील. वडोला, तांदवाडी, तुळजापूर, वेरभंग, पानेगाव, शिलाई मध्यम पावसाचा अंदाज बघायला मिळणार आहे. तसे मध्य महाराष्ट्रातील अहिल्यानगरच्या भागामध्ये जामखेड, काडा, आष्टीला मध्यम हलका राहील. आणि तसेच श्रीगोंदा, परिगाव, पारेगाव सुद्रुक मध्यम स्वरूपात राहील. पुणे जिल्ह्याचा परिसर नार्वे, बोरी, शिरूर मध्यम स्वरूपात राहील. हलक्या पावसाचा अंदाजा पुणे, वाघोली, चाकण, आळंदी, कामशेत इकडे मध्यम स्वरूपात राहील. रायगड जिल्ह्याकडे बघितले असता अलिबाग, चोंडी, श्रोकोपोली, कामशेतलाही मध्यम हलका राहील. आणि तसेच पेठ, नरेल इकडे हलका राहील. वारा जोरदार बघायला मिळणार आहे. मुंबई, उरण, पनवेल, कल्याण, भिवंडी, मीरा भाईंदर या बहुतांश ठिकाणी मध्यम हलक्या पावसाचा अंदाज आहे. घाटमाथ्याकडे जोर कमी राहील. पुणे जिल्ह्याकडे मध, जुन्नर, ओतूरला हलका राहील. अहिल्यानगरच्या भागामध्ये आल्याने टाकळीढोकेश्वर, पानेसुपे, अहिल्यानगर मध्यम हलका राहील. भगूर पातळीला मध्यम हलका राहील. आणि शिरळ, माका, बनास, नेवासा मध्यम स्वरूपात राहील. राहुरी, देवळी, प्रवरा, श्रीरामपूर, तालिकाबन, शिर्डी, पुलतांबा, कोपरगाव या भागातील मध्यम हलक्या पावसाचा अंदाज आहे. पालघर जिल्ह्याकडे जोर कमी राहील, ढगाळ स्थित राहील आणि वारा बघायला मिळणार आहे. विजांचा कडकडाट राहील, मात्र पावसाचा जोर कमी राहील. सफाले, गोटमाल, वाडा, कुडण हलका पाऊस राहील. इगतपुरी, मुंडगाव, वाडीवरे, जव्हार, मोखाडा, त्र्यंबक हलका मध्यम राहील. नाशिकच्या भागात पावसाचा अंदाज घेतला असता पांढुर्ली, सिन्नर, निमगाव, सिन्नर आणि तसेच लासलगाव, पाटोदा मध्यम स्वरूपात राहील. नाशिकलाही जोर कमी राहील. उत्तरेकडे हलका पाऊस राहील. वणी, डोडांबे, चांदवड, ओझर, कळवण, देवळा, सौदाने हलक्या पावसाचा अंदाज आहे. नंदुरबार जिल्ह्याकडे औटी, नामपूर, निमशेवडी, साक्री, बॅट, चिंचखेड हलक्या स्वरूपात राहील आणि नवापूर, अंमली, कोकसाने, टिटाणे, अंचाले हलका पाऊस राहील. धुळे जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज घेतला असता सिंदखेडा, चिमठाणे, नांद्राणे, वडबिके, सांगवी, सुले मध्यम स्वरूपात राहील. कापडणे, धुळे, अंजंग, अरवी, बोकरूड इकडे हलक्या स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. जळगाव जिल्ह्याकडे चोपडा, आव्हाड, आडगाव, हिरपुरा हलका राहील आणि जळगाव जिल्ह्यात अंशतः ढगाळ स्थिती बघायला मिळणार आहे. मराठवाड्यातील श्री छत्रपती संभाजीनगरच्या भागामध्ये चाळीसगाव, साईगवन, कन्नड, हतनूर, तालवड, ममदापूर, बारम मध्यम स्वरूपात राहील. एलगोपा, देवगाव इकडे मध्यम स्वरूपात राहील. श्री छत्रपती संभाजीनगर, सांसे, पिंपरी, गंगापूर, वैजापूर आणि तसंच धाकेपाल, पैठण, काचूड पाचूड मध्यम पावसाचा अंदाज आहे. अमरापूर, हंसापूरलाही मध्यम पावसाचा अंदाज राहील. जालना जिल्ह्याकडे मंगळूर, रामशेखर, तानवाडी, पानवाडी, ईश्वरनगर, जालना, बदनापूर मध्यम स्वरूपात राहील. देऊळगाव राजा, जाफराबाद, सम्राटनगर, सिल्लोड, भोकरदन, अनवाजंठा मध्यम हलक्या पावसाचा जोर बघायला मिळणार आहे. बीड जिल्ह्याकडे गेवराई, उमापूरलाही मध्यम स्वरूपात राहील. मांजलगाव, वडवणी, तळेगाव, सिरसोल, सोनपेठलाही जोरदार पावसाचा अंदाज आहे. कळमाचा, तारखेट, भूमलाई मध्यम पावसाचा अंदाज राहील.
आणि तसेच परळी, अंबेजोगाई, घाटनांद्रा इकडे मध्यम स्वरूपात राहील. येडशी पेठ, कामेगाव, बेंबली, तुळजापूर, वैरभंग, पाणेगाव, बार्शी जोरदार पावसाचा अंदाज आहे. लातूर जिल्ह्याकडे खिंतोट, औसा, लातूर, घाटेगाव, रेणापूर, लातूर रोड, श्रंतपाल मध्यम पावसाचा अंदाज राहील. कोंडबुजुर्ग, जळकोट, उदगीर, मुरकी, रावणकोला, हाणीगाव, जाकाल, भाटंची, किल्लरने, निलंगणा जोरदार पावसाचा अंदाज राहील. आणि तसेच परभणी जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज घेतला असता लगतचा पैसा बघितला असता नरशी, कवठा, लोहा बुजुर्ग, गंगाखेड, पालम मध्यम स्वरूपात राहील. परभणी, जरी, बोरी, जंतुरलाई मध्यम स्वरूपात राहील. परतूर, मट्टा, सेलू, पाथरीलाई मध्यम पावसाचा अंदाज आहे. नांदेड वगाला या जिल्ह्याकडे बसमत, पूर्णा, आदरापूर, नांदेड वगाला, पेटुंबरी, कुंडलवाडी, धर्माबाद मध्यम जोरदार पावसाचा अंदाज आहे. हिमायतनगर, आडगाव, उमरखेड, ढाकणी, किनवटलाई मध्यम स्वरूपात राहील. आणि तसेच हिंगोली जिल्ह्याकडे जोर कमी राहील. हिंगोली, कळमनुरी, इनापूर, मागाव, मावरलाई मध्यम हलक्या पावसाचा अंदाज आहे. वाशिम, रिथाडला हलका राहील. आणि विदर्भातील बुलढाणा जिल्ह्याकडे सापतगाव, जयपूर, रिसोड, लोणी, लोणार, बीबी मेकर, डोंगाव मध्यम पावसाचा अंदाज आहे. घाटबोरलीलाही मध्यम स्वरूपात राहील. खुदनापूर, अहमदपूर, चिखली, खेलवाड, बुलढाणा हलका पाऊस बघायला मिळणार आहे. मोटाला, पिंपरीगावली, बाबरगाव, दिघी, नांदुर्णा हलका पाऊस राहील. आणि अकोला जिल्ह्याकडे अकोट, हिरवाकेट, तेलरा, पळसी, जळगाव, जामोद मध्यम स्वरूपात राहील. खामगाव, शेवगाव, अकोला, बोरगाव, मंजू, गोरेगाव, आळंदा, मूर्तिजापूर जोरदार पावसाचा अंदाज विजांच्या कडकडाटाचा राहील. अमरावती जिल्ह्याकडे मूर्तिजापूर, दर्यापूर, चांदूर बाजार, ब्राह्मणतळी, चिखलदरा, चालदानी मध्यम जोरदार स्वरूपात बघायला मिळणार आहे. बडनेरा, अमरावती आणि तळेगाव मध्यम स्वरूपात राहील. तसेच पावसाचा अंदाज नांदगाव, खंडेश्वर, धामणगाव रेल्वे, धामणगाव, पुलगाव, पुलगाव, बाबुलगाव मध्यम स्वरूपात राहील. यवतमाळ जिल्ह्यामध्ये यवतमाळ, नेर, लाटके, ढाळवा, जामोडा कला मध्यम स्वरूपात राहील. रुई, जवई, आर्णी, ध्यानी, साखरी, चोंडी, पुसद, खंडाळा मध्यम स्वरूपात राहील. मागाव, मावलाई मध्यम पावसाचा अंदाज आहे. पांढरकवडा, पेंढारी, पटणबोरी, गोमोत्री, धनोरा, निंगोडा मध्यम स्वरूपात राहील. आणि वर्धा जिल्ह्याकडे वाडकी, पुणे, वडनेर, हिंगणघाट, देवळी, कोल्हापूर इकडे मध्यम स्वरूपात राहील. वर्धा, तुळजापूर, आर्वी, वडोला, लाडगड जोरदार पावसाचा अंदाज आहे. नागपूर जिल्ह्याकडे नागपूर, हिंगणा, डोरली, कळमेश्वर मध्यम स्वरूपात राहील. कामठी, वाघोली, वनिरा, घोटी, उमरी, सावनेर इकडे विजांच्या कडकडाटासह मध्यम जोरदार पावसाचा अंदाज राहील. भंडारा, वर्धी, चिखली, धर्मपुरी, असोली, कंदारी, गोबरवाही, निपाणी, डोंगरी मध्यम स्वरूपात राहील. आणि गोंदिया जिल्ह्याकडे तुमसर, तुरा, सांगझरी, गोरेगाव, आमगाव मध्यम पावसाचा अंदाज आहे. तसेच उमरेड, खैरगाव, भिवापूरलाही मध्यम स्वरूपात राहील. गडचिरोली जिल्ह्याकडे जोर कमी राहील. दिगोरी, देसिंग, किमटीमेदा, चिरमुरा, नाटीचक, धनोरा, मुरमगाव हलका राहील. चामोर्शी, गोटले हलक्या पावसाचा अंदाज आहे. चंद्रपूर, गोगोज रोड, वणीकायर, भद्रावती, मोरली, कुटवाडा, चरवकी, चिमूर, ब्रह्मपुरी या बहुतांश भागामध्ये मध्यम पावसाचा अंदाज राहील. बदलापूर, कजवालीलाही मध्यम पावसाचा अंदाज आहे. तसेच चुकून तुमचा एखादा विभाग राहिला असेल तर कमेंटमध्ये मात्र अवश्य कळवा. आणि तसेच तुम्ही या चॅनलवरती नवीन आला असाल तर ह्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल बटन नक्कीच दाबा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेचच्या लगेच बघायला मिळतील. व्हिडिओ बघितल्याबद्दल तुम्हा सर्वांचे आभार. भेटूया नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार, बाय बाय.